हा बोल, अप्पर रोलर लोअर रोलर बोल.
अप्पर लोअर लोअर लोअर, मीच बोबडी, मीच बोबडी, मीच बोबडी.
<laughs>
Upper.
Upper roller lower roller.
हा.
परत हॅलो विवर्स, मी अश्विनी गायकवाड तुमचं खूप खूप स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Ashu jitu vlogs. तर आज मी संडे होता, थोडी बाहेर होती, मग दिवसभर आपल्याला ब्लॉग करता आला नाही राणीच्या पप्पांचा आणि माझा खूप कामं होती, ती कामं करून मग घरी आलो. घरी आल्यावर राणीच्या पप्पांना लागली जाम भूक, मग पहिलं त्यांना जेवण देऊन घेतलं, जेवले राणीचे पप्पा. आता फ्री झालो, मग ब्लॉग करायला घेतला. आज मला बारशाला पण जायचं होतं, तिकडे पण नाही जायला भेटलं. माझ्या बहिणीच्या मुलांची बारसं आहेत, दोन जुडवा मुलं आहेत ना माझ्या बहिणीला झाले आहेत आता, दोन मुली झाले आहेत, तिच्या बारशाला पण नाही जायला भेटलं. ब्लॉगतर्फे शॉ सॉरी शरू. आणि मी आज ना हा आजच्या ब्लॉगचा सब्जेक्ट, तर आज मी राणीच्या पप्पांना एक टफ कॉम्पिटिशन देणार आहे, एकदम टफ. ते खडक खड़क सिंग के खड़कने से खिड़की खड़कती है खिड़कियाँ, खिड़कियों के खड़कने से खड़कता है खड़क सिंग, हे बोलायला लावणार आहे. बघूया राणीचे पप्पा बोलतात काय. आता आमचे साहेब बाहेर आलेत हॉलमध्ये. साहेब ऐका ना, मी जे सांगेन चॅलेंज ते तुम्हाला करायला लागेल.
येस.
बोला, मी बोलते ते बोलायचं, पहिला मी पूर्ण बोलणार, मग त्यानंतर तुम्ही बोलून दाखवायचं, बरोबर? हां. खड़क सिंग के खड़कने से खड़कती है खिड़कियाँ, खड़क खिड़कियों के खड़कने से खड़कता है खड़क सिंग. बोला बोला.
खड़क सिंह से खड़कने से खड़, खड़कती है खिड़कियां, खिड़कियां से खड़क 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 खड़कते.
हा, <laughs> नाही आलं, लय शान आहे.
इथं लाव ना.
तर राणीच्या बाप्पा चुकीचंच बोललेत. हा, आता अजून एक घे देते. बाप्पा ऐका ना, अजून एक बोलू.
बोला बोला बोला.
चंदा चमके चम चम चटोरी चीनी चोर, ते गाणं माहितीये तुम्हाला? मग ते गाणं बोलून दाखवा.
चंदा चमके चमके चिटोरी चमके चोर.
<laughs> माझ्या नवऱ्याला तर काहीच येत नाही.
असंच ते, असंच आहे, असंच.
थांबा, मी काय म्हणते, मी अर्णववर ट्राय करू का?
आम्ही ट्राय केली पण.
हा, चंदा चमके चम चम चटोरी चीनी चोर, चीनी चमके चम चम चीनी. हा, नंतर तर मी पण विसरली, पण मला सत्तर टक्के तरी बरोबर येतं.
ए
तर आता अर्णव हॉलमध्ये आलाय, मी आता अर्णवला विचारते. दादा, दादा सुन ना, ख मी पप्पांना चॅलेंज दिलेलं बोलायला, तर पप्पा बोलले नाही, चुकले. तू बघूया चुकतोस काय.
अच्छा,
खड़क सिंग के खड़कने से खड़कती है खिड़कियाँ, खिड़कियों के खड़कने से खड़कता है खड़क सिंग.
काय बोलायचं आहे?
बोल.
खड़क सिंग के खड़कने से खड़कती है खिड़कियां, खिड़कियों के खड़कने से खड़कता है खड़क सिंग.
अरे वा,
हा.
ए,
What do you think? बच्चा हो गया मैं.
अरे, तुझ्या पप्पाला नव्हतं जमलं. मग चल, अजून एक हा, अजून एक. चंदा चमके चम चम चटोरी चीनी चोर, चीनी चमके चीनी चटोरी चन्ना घोर. ते बोल.
काय? चंदा चमके चमचम चंदू चोर.
गाणं आहे, गाणं आहे हा. चंदा चमके चीनी चटोरी चीनी चोर, चीनी चमके छन छन चीनी. मी पण विसरली. अरे, मीच विसरते आहे मध्ये मध्ये तर. चल चल, तरी पण तुला बोलावं लागेल, तरी पण तुला बोलावं लागेल.
झाला पोपट, झाला पोपट झाला. फेल.
तुला मी टी व्हीवर लावून देऊ का? मग तू बोलशील का?
चंदा चमके छम छम.
चटोरी चीनी चोर.
तर मला ट्राय करायचं ना, तुम्ही का बोलताय?
हा नाही, मी तुला सांगतेय.
ठीक आहे, फायनल ट्राय. ठीक आहे.
हा.
चंदा चमके चमचम चमकती चिंदी चोर.
चटोरी चीनी चोर.
झालं, I feel okay.
मग आता तुला काय आम्हाला चॅलेंज द्यायचं आहे का? तू पहिल्या ह्याच्यात जिंकलास ना.
मी एक चॅलेंज आणीन आणि जे तुम्ही कंप्लीट नाही केलात तर तुम्हाला ना तुम्हाला
हा. हा. हा.
हा बोल, अप्पर रोलर लोअर रोलर बोल.
अप्पर लोअर लोअर लोअर. मीच बोबडी, मीच बोबडी, मीच बोबडी.
Upper.
Upper roller lower roller,
हा, तीन टाइम बोलो.
परत.
upper roller lower roller upper roller.
हा.
अं, थांबा अर्णव, नंतर बघूया आता काय चॅलेंज घेऊन येतोय. अर्णव जरा खाली जातोय. माझा ब्लॉग चालू आहे आणि माझा नवरा बघा काय करतोय. पाटी. माझा ब्लॉग खराब करण्याचा ह्या माणसाने ठेका घेतलेला आहे. मेरा ब्लॉग कैसे खराब करोगे तो ऐसे ही है ना. दुसऱ्यांच्या ब्लॉगचा आवाज माझ्या ब्लॉगमध्ये यायला आणि हे पोरग बापाला काहीच बोलत नाही, समजलं का? हम्म. चल, तर तू मला चा हे देणार होतास, चॅलेंज देणार होतास, दे आता.
दो सेकंड, अभी आता हूँ.
ओके तो बाबू.
ये है ice cream.
हा.
You have to finish this in five seconds.
No.
Yes, you will.
नहीं होगा मेरे से.
You will.
मी तुला असं चॅलेंज दिलं का? मी तुला खडक सिंग के खडकने से खिडकिया देत दिलेलं आहे.
माझी जीभ खडकली ना, आता तुझं पण जीभ खडकल.
मग मग मी काय करू? मी असं खायचं नाही चॅलेंज. फाय सेकंडमध्ये आठ, one two three four five.
One two three four five.
बोलताच संपल.
संपा संपा.
आठ आणि ते पण चार डब्बे.
नाही नाही, थंड नाही.
हा, एक एक खाऊ शकते मी, एक खाऊ शकते, पण टाइम लिमिट वाढव चल.
No, only five seconds.
नाही, टाइम लिमिट वाढव.
फाय सेकंड थोडी, ten second.
fifteen second दे.
Three second.
Ten ten.
Ten.
Ten
अरे, फिफ्टीन दे की, फिफ्टीन दे चल.
Fifteen is too much. मैं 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 नेगोशिएट अच्छा करता हूँ, मैं नेगोशिएट अच्छा करता हूँ ना.
fifteen का एक रील बनता है ना. पंधरा सेकंडची एक रील बनते रे.
I I give you I give you. भैया, आपका नहीं मेरा नहीं.
पंधरा सेकंडची एक रील बनते आणि मी रील स्टार आहे, तो हमको रील दे दो पण.
भैया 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 भैया, आपका नहीं मेरा नहीं.
हा. हम्म. हा.
सात सेकंड.
तो तेरा नहीं मेरा नहीं, तेरे बाप का दस सेकंड. चल.
नहीं, बहुत ज्यादा है भैया, आपका नहीं मेरा नहीं, आठ सेकंड.
नहीं तो जाओ यहाँ से. आ, नहीं, दस.
आठ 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 मतलब आठ, ओनली एट.
दस पे फाइनल करो, दस पे फाइनल करो, दस पे फाइनल करो. नहीं, दस.
साढ़े आठ, साढ़े आठ.
हाँ, अभी तो बार्गेनिंग, अभी तो बार्गेनिंग शुरू हुई है भाई इधर तो.
टेबल पे मैं बैठा हूं तब तक मैं
हे चल, मी जातो.
चलो, तेरा नहीं मेरा नहीं, साढ़े नौ.
साढ़े आठ के ऊपर कभी नहीं जाऊंगा. साढ़े नौ इतना आपको नौ पे खींचना है मुझे, मैं नहीं आऊंगा नौ पे.
नहीं, मैं नऊ पे खिचना ही नहीं चाहती. काय हो, तुम्ही दहा बोललेलात ना?
टेन बरोबर आहे.
टेन लय जास्त आहे, टेन मध्ये मी एकटा खाईन.
टेन सेकंड ना.
ठीक आहे, टेन सेकंड, चल दिला टेन सेकंड. मम्मीचे आता जे नऊ सेकंड आहेत ते चालू होत आहेत in three two one
झाकण काढले.
अरे, Time waste होतो, पटापट कर.
one.
अगं
मी दाखवते यार.
झाले झाले ना, झाले.
काही
असं खातात, असं खातात,
मग आईस्क्रीमची मजा खाली
असं खातात.
लगेच झालं
मग दहा सेकंड झाले.
भाई. आईस्क्रीम खाताना आईस्क्रीमची मजा घेतच खायची.
गप लुजर.
हा का मी पुरं एवढं पाकिट तोंडात भरू काय?
मग मग
हा
हारली तू, चल.
हरली तर हरली, जा बाबा. अर्णव आणि मी स्टार बाजारात आलोय. आमचं एक वस्तू घ्यायची राहिली. रात्रीचे साडेनऊ झाले आणि साडेनऊला आठवण आली. फक्त पंधरा मिनिटात स्टार बाजार बंद व्हायला, तरच मी लगेच धावत धावत आली आहे पटकन. आता आधी सामान घेते. चला, माझं सामान घेऊन झालं, पुन्हा निघाली लगेच पटकन घेतलं दोन मिनिटात आणि पुन्हा लगेच निघाली. अर्णव गाडी काढायला पण गेला, कारण आमची गाडी बाहेर उभी आहे, नाहीतर समजतंय टोईंगवाला आला आणि आमची गाडी घेऊन गेला. त्याच्यापेक्षा पटकन निघालेलं बरं. मॉलमधून घरी आलो आता आणि आता लेट झाल्या. राणीच्या पप्पा तर ऑलरेडी झोपले, पण कालचा पण थकवा होता त्यांना. काल गावावरून आले, लेट आले, लेट झोपले आणि सकाळी लवकर उठून ऑफिसला गेलेले, त्याच्यामुळे लवकर झोपले बिचारे. आता आता मी पण व्लॉगची एंड इथंच करते. कसा वाटला आजचा व्लॉग नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करत जाओ.